दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये विविध भागात सर्वेक्षण स्थायी पथकाची नेमणूक केली गेली आहे. पथक प्रमुख मोहन यादवराव कडलक, त्याचबरोबर प्रसाद भालेराव नवले, पोलीस कर्मचारी अनिल खताळ यांच्या पथकानं शहरामध्ये जवळपास पंधरा लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. तेल व्यापारी ओंकारनाथ भंडारी यांची ही रक्कम असल्याचं समोर आलंय. एम एच सतरा ए झेड एकाहत्तर त्र्याऐंशी या चारचाकी वाहनातून ही रक्कम चालवली होती. अमृतवाहिनी कॉलेजपासून संगमनेर शहरामध्ये प्रवेश करत असताना या स्थायी सर्वेक्षण समितीमधील पथकानं संबंधित गाडीची तपासणी केली आणि यामध्ये ही रक्कम मिळून आली आहे. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित रक्कम शहर पोलीस ठाण्यामध्ये आणली आहे. दोनच दिवसांपूर्वी शहरातील खांडगाव फाट्यावर एक कोटी रुपयांची रोकड जप्त केली होती. त्यानंतर दोनच दिवसामध्ये संगमनेर शहरामध्ये पंधरा लाख रुपयांची रोकड जप्त केल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. ही रक्कम कुठून आली आणि कुठं चालवली होती याचा तपास D Y S P doctor Kunal Sonawane, police निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांच्याकडून केला जातोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.